काल अकोले पंचायत समितीच्या सभागृहामध्ये उद्योजक महिला आणि मुंबई येथील मॉलचे संचालक यांची बायर सेलर मीटिंग पार पडली. या मीटिंगमध्ये तालुक्यातील अनेक महिला त्यांचे वेगवेगळे प्रोडक्ट घेऊन अतिशय उत्साहाने सहभागी झाल्या होत्या. ग्रुपचे संचालक यांनी महिलांना व्यावसायिक मार्गदर्शन करत आपण उत्पादन करत असलेल्या वस्तू किंवा बचत गटांच्या माध्यमातून उत्पादित केलेल्या वस्तूंना बाजारपेठ उपलब्धी संदर्भात सुद्धा महिलांना मार्गदर्शन केले. आदिवासी दुर्गम व डोंगराळ भागातील रानभाज्या उपलब्ध असून काही दिवसांपूर्वीच अकोले तालुक्यात कळसुबाई महोत्सव, त्यानंतर रानभाज्या महोत्सव आणि त्यानंतर आज झालेली बायसेलर बैठकीतील मार्गदर्शन हे एक महिलांसाठी नवक्रांती ठरली आहे.
नमस्कार, माझं नाव श्रेया हर्षद महाने. माझ्या स्टॉलचं नाव आहे नंदिनी स्नॅक्स म्हणून. तर माझ्याकडे मोमोज आहे, ढोकळा इडली आहे, उत्तप्पा आहे, स्पंज लोणी डोसा आहे, आप्पे आहे. हे सर्व प्रोडक्ट मी घरी तयार केलेले आहे आणि इथे आल्यामुळे मला छान रिस्पॉन्स भेटलेला आहे.
मनापासून त्यांचं साहेबांचे
साहेबांचे माझ्याकडून मनापासून धन्यवाद का त्यांनी आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली. Thank you.
Akole तालुक्यात पहिल्यांदाच असा भारी कार्यक्रम चालू झालेला आहे. दरवर्षी साहेबांनी असा व्यवस्थित कार्यक्रम ठेवावा. आम्ही स्टॉल लावलेला आहे, पण व्यवस्थित नाही का छान आम्हाला प्रतिसाद भेटला. अजून गावोगावी अजून त्यांनी प्रतिसाद भेटण्यासाठी आवर्जून बोलवायला पाहिजे होते. अजून तेवढी हे करायला पाहिजे, चर्चा झाली पाहिजे. अजून दरवर्षीप्रमाणे चालू ठेवा.
छान आहे, रिस्पॉन्स चांगला आहे. दांड्या वगैरे छान ठेवल्याबद्दल आमच्या स्टॉलची पण मस्त व्यवस्थित झालं. गिराक पण खूप छान आलं. व्यवसायामध्ये चांगला फायदा झाला.
या ठिकाणी पहिला ग्रुप असेल.
असं करत जा परत, असंच दरवर्षी आम्ही येत जाऊ, काढत जाऊ मस्त. आमच्यामुळे गरिबांचं पण थोडस चांगलं होईल आणि आमचं पण चांगलं होईल.
डान्स दांडियाची
साहेबांनी हा कार्यक्रम ठेवल्यामुळं खूप छान आम्हाला रोजगार मिळाला, आमच्या कुटुंबाला हातभार लागला साहेबांमुळं. आणि असे कार्यक्रम साहेबांनी वारंवार घ्यावा ही अपेक्षा आहे आमची. साहेबांमुळे आमचा खूप कार्यक्रम छान झाला, व्यवसाय धंदा पण खूप छान झाला आमचा. रिस्पॉन्स पण छान भेटलाय आम्हाला आणि लोकांचा प्रतिसाद पण छान भेटलाय. साहेबांमुळे आम्हाला पण रोजगार मिळालाय.
मी तनुजा संजय गुगळे. माझं अपनी दुकान म्हणून दुकान आहे. इथे ITI मैदानावर आमदार साहेबांच्या योजनेतून जे आम्ही स्टॉल लावला, त्याला खूप छान प्रतिसाद आम्हाला भेटलेला आहे आणि जे महिलांसाठी त्यांनी आम्हाला स्टेज उपलब्ध करून दिलं, त्यामुळे त्यांचे खरंच मनपूर्वक धन्यवाद. आज हा अकोल्यामध्ये पहिल्यांदा असा काहीतरी कार्यक्रम होतोय, जे महिलांना आम्हाला मनसोक्त खेळता येईल, त्याबद्दल त्यांचे खरंच खूप खूप धन्यवाद.
यासाठी विशेष मेहनत अविनाश कानवडे सर, कासारताई, विदुलाताई यांनी घेतली. काल झालेल्या अकोल्यात उमेदी प्रकल्पाच्या अंतर्गत एक उल्लेखनीय बायर सेलर मीटिंग पार पडली. या बैठकीत अकोल्यातील उद्योजक महिला आणि मुंबई येथील प्रतिष्ठित TJMG मॉलचे संचालक सहभागी झाले. या उपक्रमामुळे स्थानिक महिलांना त्यांच्या उत्पादनांना मोठ्या बाजारपेठांपर्यंत पोहोचवण्याची संधी निर्माण झाली आहे. उमेदचे कुंदन कोरडे साहेब, पशुसंवर्धन विभागाचे डॉक्टर अशोक धिंडले उपस्थित होते. कळसुबाई महोत्सव, रानभाज्यांचा महोत्सव, मंगळागौर आणि दांडिया महोत्सव अशा विविध उपक्रमांमुळे ग्रामीण महिलांमध्ये नवचैतन्य निर्माण होत आहे. हे सर्व उपक्रम आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सौ पुष्पा लहामटे यांच्या पुढाकारातून राबवले जात असून तालुक्यात महिलांना स्वावलंबनाचा आत्मविश्वास मिळत आहे. महिलांच्या आत्मनिर्भरतेच्या या प्रवासात उमेद हे एक प्रभावी माध्यम ठरत आहे. यामुळे अकोले तालुक्यातील ग्रामीण व शहरी भागातील महिलांना हक्काचे व्यासपीठ उपलब्ध होत असल्याचं समोर येत आहे. News sahyadri express news साठी संपादक भाऊसाहेब साळवे, उपसंपादक किशोर मोहिते, अकोले.